त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या नवनिर्वाचित नगराध्यक्ष त्रिवेणीताई तुंगार यांचा पदग्रहण सोहळा त्र्यंबकेश्वर शहरातील साधू महंत शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांच्या उपस्थितीत पार पडला. त्र्यंबकेश्वर नगर परिषदेत शिवसेना शिंदे पक्षाला घवघवीत यश मिळाले. या यशाचं सर्वांनीच कौतुक केलं. या कार्यक्रमासाठी निवडून आलेले सर्व नगरसेवक, राष्ट्रवादी अजितदादा पवार गटाचे जिल्हाध्यक्ष विष्णुपंत म्हैसतुने, शरदचंद्र पवार गटाचे जिल्हाध्यक्ष तथा त्र्यंबकेश्वर देवस्थान मंदिर विश्वस्त पुरुषोत्तम कडलक, युवासेना जिल्हा प्रमुख सदानंद नवले, विलासांना शिंदे, इगतपुरी त्र्यंबकेश्वर विधानसभेचे आमदार हिरामण खोसकर, माजी आमदार निर्मलाताई गावित, संपत नाना सकाळे, विनायक माळेकर, भूषण अडसरे, रवींद्र भोईर, समाधान बोडके तसेच त्र्यंबकेश्वर शहरातील शिवसेना शिंदे पक्ष व राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदार बंधू भगिनी उपस्थित होते. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात हा पदग्रहण सोहळा पार पडला. यावेळी मंत्री दादाजी भुसे यांनी शहराच्या सार्वजनिक विकासाबाबत लवकरच ब्ल्यूप्रिंट तयार करून त्र्यंबकेश्वर शहराच्या विकासाला सुरुवात करू असं उपस्थितांना आश्वासन दिलं. त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष त्रिवेणीताई तुंगार यांचा पदग्रहण सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी आलेल्या सर्वांनीच नगराध्यक्षा त्रिवेणीताई तुंगार यांच्या भावी वाटचालीला शुभेच्छा दिल्या.
आज त्र्यंबकेश्वर नगर परिषदेच्या या ठिकाणी आज पदभार स्वीकारण्याच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आहे आपले सर्वांचे लाडके राज्याचे शिक्षण मंत्री भुसे साहेब, ज्यांना आज या नगर परिषदेचा सगळ्या जनतेचं काम करायचं आहे. नगराध्यक्ष आमच्या बाशी तुंगारताई या ठिकाणी राष्ट्रवादी जिल्ह्याचे मंजुनाथ त्या आत्ताच शुक्लादादांनी यांचा.
नगराध्यक्ष आणि नगरसेवक यांच्या पदग्रहण सोहळ्याचे अध्यक्ष या राज्याचे शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब, त्याचप्रमाणे आपल्या इगतपुरी त्र्यंबकेश्वरचे कार्यसम्राट आमदार हिरामनजी दादा खोसकर, त्याचप्रमाणे आपल्या ज्यांनी 10 वर्षे आपल्या विधानसभेचं या इगतपुरी मतदारसंघाचं ज्यांनी चांगल्या प्रकारे काम केलं त्या आमच्या भगिनी निर्मलाताई गावित, आमचे जिल्हा अध्यक्ष विष्णुपंतजी मैसुरे, विलासांना शिंदे, आमचे गुरुबंधू भगवान बाबा, त्याचप्रमाणे ज्यांच्याबरोबर मी नाशिक बाजार समितीत 20 वर्षापासून काम करतो ते चेअरमन आणि मी व्हाईस चेअरमन ते आमचे दामोदरजी मानकर साहेब, त्याचप्रमाणे माजी नगराध्यक्ष पुरुषोत्तमजी लोगावकर, ज्यांनी आमच्या राष्ट्रवादीची 8 सीटं निवडून आणली ते आमचे पुरुषोत्तमजी, आणि त्याचप्रमाणे ज्यांनी नगराध्यक्ष निवडून आणले ते आमचे सत्य आणि फिर्ये, त्याला काय म्हणतात सत्य फिर्ये. या दिवशी त्रिवेणीताईच्या मी माडीवर गेलो होतो, बाळाला मी बसलो होतो आणि भूषण होता, छोटू होता. या 3 मूर्ती पाहिल्यावर म्हणलं आता तुमचं काम होणार हे निश्चित झालं, कारण आमचं काम आधीच संपलं होतं, म्हणून तुमचं काम उभं करायला आम्हाला मदत करावं लागली होती. अशा परिस्थितीमध्ये आमचे मनोहरजी मेढे, आमचे तालुका अध्यक्ष बरूजी मुळाने, माझे बाजार समितीचे सहकारी आमचे माळेकर साहेब, समाधानजी बोडके साहेब, अनेक असे आमचे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते भिडले आणि त्रिवेणीताईला निवडून आणण्यासाठी अशी भक्कम युती झाली. काही लोक म्हणतात भाजपवाले, काही छुपी युती होती, ओपन होती, छुपी बिपी अजिबात नाही आमच्याकडे चालत. ओपनने बाळाला फोन करतो रात्री 2 लाख 3 लाख. आमचे पिंटू प्रशांतजी तुंगार, पिंटू तुंगार, आम्ही 2-2 वाजेपर्यंत झोपत नव्हतो. ही ओपन युती होती, अजिबात छुपी नव्हती. आम्ही जिथे जातो तो ओपन करतो. 10 वर्ष शिवसेनेचा आम्ही दोनदा दिलीप मामाला व्याजे 8 नगरसेवक देऊन दोनदा नगराध्यक्ष मी त्यांना केलेलं इथे. अशा परिस्थितीमध्ये आम्ही कायम शिवसेनेबरोबर राहिलो. मागच्या वेळी आमच्या नैनाताई उपाध्यक्ष झाल्या जिल्हा परिषदला, दादासाहेब भुसे होते, आम्ही युती केली, शिवसेनेशी युती केली. आम्हाला शिवसेना कधी चालते? तुम्ही म्हणतात शिवसेना का जीव जायला, पण आमचं बी एकच वादान अजित दादा, आमचं सुद्धा लय भक्कम काम आहे. आमच्या दादाने आवाज दिला का महाराष्ट्र घाबरतो, दादा थर थर कापतो असा महाराष्ट्र. दादा आम्हाला सुद्धा छापतात. म्हणे संभू नानाजी तुमचा नगराध्यक्ष शिक्का फसलं म्हणून आमच्या तालुका अध्यक्षाला विचारावा. त्यांनी मला विश्वासातच घेतलं नाही, म्हटलं त्यांनी मला घेतलं नाही विश्वासात, नाही तर राष्ट्रवादीचा नगराध्यक्ष ह्या वेळेस होऊ शकला असता. पण त्रिवेणीताई सारख्या महाशक्ती आज या कुंभमेळ्यामध्ये आपल्याला आलेली. आपला विकास फक्त या त्र्यंबक नगरपालिकेचा विकास हा फक्त कुंभमेळ्यामुळे विकास होतो. नगरपालिकेत कुठलाही विकास झालेला नाही. आतापर्यंत जे नगराध्यक्ष झाले कुठलंही काही काम केलेलं नाही त्यांनी. आज आता बाबाजींनी सांगितलं, भगवान बाबा इमारत पाहिजे. मी महाराष्ट्रभर माझे मजूर संघाच्या माध्यमातून काम करतो, जिल्ह्या जिल्ह्यात जातो, तिथं जावा तर अशी छोटी छोटी स्थळ आहेत आणि छोट्या छोट्या नगरपालिका आहे, पण सुंदर अशा नगरपालिका आहे. कुठं गार्डन, मुलांना गार्डन पाहिजे, खेळायला पाहिजे, वयस्कर माणसांना काही फिरायला पाहिजे, जायला, असं कुठेही नाही, कुठली शाळा नाही, कुठलंच काही व्हिजन नाही. या गावाला फक्त स्वतःचा सर्वांचा विकास झाला पण नगरपालिकेचा विकास झाला नाही. त्रिवेणी ताई तुम्ही आणि तुमचे सगळे नगरसेवक, आपले आपले उपमुख्यमंत्री शिंदे साहेब यांच्याकडे हे खाते आपलं नगर विकास आणि दादांकडे आमच्या तिजोरी, त्या खात्याचे प्रमा घ्या, तिजोरीतून पैसे द्यायची जबाबदारी ही संपत नाना सकाळीची राहील. मी दादाला ठोकून सांगेल, या त्र्यंबक नगरपालिकेचा विकास हा भकास झालेला आहे. एक ती ड्रेनेजची पाईपलाईन मागच्या वेळेस झाली, तो पाईप टाकला भूषणजी, तर तो म्हणजे असा फाकतो मोठा त्याचं येऊन. अरे प्लास्टिक पाईप मी लहानपणापासून डिझेल इंजिनला जो पाईप लावतो आम्ही फुटबॉलला, तो पाईप टाकला त्याच्यात ड्रेनेज जाईल. म्हणजे वेड्यात काय तर मी रोड कारखान्यापासून काम केलेलं माणूस आहे, मला त्याचा अभ्यास आहे. मी सरपंच म्हणून काम केलं, पंचायत समितीत काम केलं, जिल्हा परिषदचा उपाध्यक्ष म्हणून काम करतो, मजूर संघात 20 वर्षापूर्वी, राज्य संघात ते दिल्लीला डायरेक्टर आहे. अनेक लोकांचे मार्गदर्शन मी घेतो, अनेक आमचे भाजपवाले दिल्लीचे माझे मित्र ते मोदी साहेबांच्या जवळचे, अशा अनेकांचे आशीर्वाद मी घेतो. आणि पण मला फक्त एकच खंत वाटते, या नगरपालिकेचा विकास.
महादेव. भगवान त्र्यंबक राजांच्या या पवित्र भूमीमध्ये आज सन्माननीय नगराध्यक्ष पदाचा पदग्रहण सोहळा आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होतो आहे. आजच्या या पदग्रहण सोहळ्याच्या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित सन्माननीय महंत भगवान बाबाजी, मंचावरील सर्व सन्माननीय साधू संतगण, माननीय आमदार खोसकर साहेब, माननीय माजी आमदार निर्मलाताई गावितजी, सर्व त्र्यंबकवासियांच्या आशीर्वादाने नवनिर्वाचित नगराध्यक्ष म्हणून ज्यांना आपण बहुमान मिळवून दिला त्या सन्माननीय नगराध्यक्षा त्रिवेणीताई तुंगारजी, माननीय विलास अण्णा शिंदेजी, मनोजजी थेटे, पुरुषोत्तमजी कडलक, ज्येष्ठ शिवसैनिक मनोहरजी मेढे, माजी नगराध्यक्ष माननीय लोहगावकर, संपतरावजी सकाळे, मैजुने साहेब, सत्यप्रिय शुक्लजी, सचिनजी, मला वाटतं की सर्व नवनिर्वाचित नगरसेवक महोदय, मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या माता भगिनी, सर्व ज्येष्ठ नागरिक, उपस्थित बंधू भगिनी, शिवसेनेचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, राष्ट्रवादीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, आदरणीय मंच, उपस्थित बंधू आणि भगिनी आणि माझ्या पत्रकार मित्रांनो, मला वाटतं की कदाचित आपल्या या पवित्र त्र्यंबक नगरीचा राज्यातील नव्हे तर देशातील एकमेव पदग्रहण सोहळा असेल की जो साधू संतांच्या आशीर्वादामध्ये या ठिकाणी संपन्न होतो आहे. आपण बघितलं असेल, ज्या दिवशी माननीय एकनाथजी शिंदे साहेब प्रचार सभेच्यासाठी आले होते त्याही दिवशी याच भरगच्च अशा साधू संतांनी त्या सभेला पण आशीर्वाद दिलेले होते. आणि म्हणून त्र्यंबक नगरपालिकेचा जर आपण विचार केला तर साधारणपणे 1854 मध्ये त्र्यंबक नगर परिषदेची स्थापना झाली आणि साधारणतः अनेक वर्ष ही नगर परिषद त्या ठिकाणी कार्य करते आहे. आणि आज सर्व त्र्यंबकवासियांच्या आशीर्वादाने ज्या ज्या ज्ञात अज्ञात कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी जीवाचं रान केलं, प्रचार केला आणि त्या सर्वांच्या कष्टातून आज सन्माननीय नगराध्यक्ष पदावर सौ त्रिवेणीताई तुंगारजी आणि सर्व सन्माननीय नगरसेवक महोदय या ठिकाणी निवडून आलेले आहेत. मला वाटतं की जनतेतून निवडून येणं ही म्हटलं तर तशी सोपी गोष्ट नसते. आणि म्हणून ताई, मी तुमचं सर्व नगरसेवक महोदयांचं माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांच्या वतीने, माननीय नामदार उपमुख्यमंत्री महोदय अजितदादा पवार साहेबांच्या वतीने आणि माननीय मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्याही वतीने तुमचं अभिनंदन करतो, तुम्हाला शुभेच्छा देतो.
मला वाटतं की खऱ्या अर्थाने आज हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे साहेबांना आणि धर्मवीर आनंदजी दिघे साहेबांना सुद्धा स्वर्गामध्ये आनंद झाला असेल की या पवित्र नगरीवर सर्व मतदार राजांच्या आशीर्वादाने या ठिकाणी भगवा फडकलेला आहे. आणि म्हणून निश्चितपणे मी तुमचं अभिनंदन करीत असताना आज जास्त बोलण्याचा विषय नाही, आता भाषणबाजीचा विषय नाही, आता कृतीतून काम करण्याचा विषय त्या ठिकाणी असणार आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण सर्वांना सोबत घेत अगदी राजकीय अभिवेश बाजूला ठेवून आपल्याला त्र्यंबकवासियांची सेवा करायची आहे.
Star 24 Fast News साठी रवींद्र माळेकर, त्र्यंबकेश्वर.